नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या सिरियलचे प्रोमो बघणार आहोत. तर सुरुवात करूया लग्नाची बेडी या सिरियलपासून. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे मधुने सिंधूवर गन रोखलेली असते, तेव्हा मात्र ती तिला म्हणू लागते की तू खूपच पुढची निघाली ग, माझ्या आणि मामाच्या पुढे एक पाऊल टाकलं तू. दुसरीकडे इन्स्पेक्टर म्हणू लागतात की लोकेशन तर इथलंच दिसतं आहे, लवकर चला. त्यानंतर मात्र मी तुला आता सोडणार नाही असं ती म्हणू लागते. इतक्यात आता तिच्या हातातली गन खेचून मधू तिचा हात पिरगळते. दुसरीकडे मात्र आता जोरातच राघव सिंधू म्हणून ओरडतो. त्यानंतरच सगळ्यांच्या झटापटी सुरू होतात. तेवढ्यात तिथे पोलीस पोचतात आणि सगळ्यांना अशा अवस्थेमध्ये बघून ते जोरातच आता फायरिंग सुरू करतात आणि थांबा म्हणून सांगतात. आणि लगेचच इकडे इन्स्पेक्टर सांगतात की अरेस्ट करा हिला. मुरंबा या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता इथे आजी सांगू लागते की मधुमती येते आहे, तेव्हा मात्र सगळ्यांना टेन्शन येतं. अभि म्हणतो अरे तू एवढा काय रिॲक्ट होतो आहे? तेव्हा तो सांगू लागतो की अभ्या तुला माहीत नाहीये ती कोण आहे, किती डेंजर आहे. आणि तेव्हा मात्र मधुमतीची एंट्री आता घरी झालेली असते आणि आजी मात्र टेन्शननीच असते. तेव्हा मात्र ती येते आणि आजीला म्हणू लागते काय गं तू विसरली असशील पण मी नाही विसरली, माझं घर तू घशात घातलं आहे आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टीवर माझा अधिकार आहे. माझ्या नवऱ्याला पण तू येडं करून येडाच्या इस्पितळामध्ये पाठवलं आहे, त्यामुळे आता हे घर आणि ही प्रॉपर्टी माझं आहे असं म्हणून ती आजीसमोर अगदी मिजाशीमध्ये बसते आणि रुबाबात तिला सांगू लागते. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे रागिणी खूप खुश असते आणि ती अभिजितला सांगू लागते की जा बाजारात जा आणि खूप महागातली मिठाई घेऊन ये. एकतर आपल्याला सेलिब्रेशन करायला हवं, त्याची आपल्याकडे दोन कारणं आहेत. दुसरं म्हणजे आकाशला जर भूमी भेटली तर ती मेलेल्या अवस्थेत असेल आणि जर नाही भेटली तर चांगलंच आहे, मग तर काही विचारायलाच नको. आणि इतक्यात तिथे एक साप भूमीच्या जवळ येत असतो आणि तो साप मात्र आता भूमीला डंक मारतो. तेवढ्यात मात्र भूमी जोरातच आकाश म्हणून ओरडते आणि आकाशही आता भूमीला शोधत भूमी भूमी ओरडत असतो. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता इथे यशवंतचे मित्राचे मात्र बायको व्हेंटिलेटरवर असते आणि डॉक्टर सांगतात की त्यांची तब्येत खूप खराब आहे. तेव्हा मात्र इकडे आता शुभा ही घरातून निघते आणि सीमाला सांगू लागते की मी भेटून येते त्यांना. तेव्हा ती म्हणते तुम्ही तिथे बसून काय मेलेला माणूस काय जिवंत थोडी येणार आहे. तेव्हा ती म्हणते असं नसतं बोलायचं, असं का बोलते. दुसरीकडे मात्र यशवंतचा मित्र म्हणू लागतो आयुष्यभर साथ तर मिळाली पण सहवास काही भेटला नाही आणि या गोष्टीचं दुःख मात्र आता यशवंतला सुद्धा होत असतं. दुसरीकडे मात्र तिथलीच एक लेडीज आता शुभाला भेटते आणि ती तिला म्हणते की हे काय सगळं तुझं काम आहे का? तेव्हा ती म्हणू लागते, असं का म्हणता आहे तुम्ही? आपल्या मुलाबरोबर आपल्या सुना देखील आता बिझी झाल्या आहे ना, मग त्यांना थोडीशी मदत आपण घरामध्ये केली तर काय हरकत आहे? साधी माणसं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता देविका मात्र तिच्या सासूला शिकवत असते की योगा आणि एक्सरसाइज कशा करायच्या. तेव्हा मात्र ती तिला म्हणते, हे बघ मला जमतं आहे ना. तेवढ्यात मात्र मीरा आणि मीराचा सासरा बाहेर उभं राहून हे सगळं बघत असतो. तेव्हा मात्र तिचा सासरा तिला सांगतो की आज हिला कळत नाहीये की हिची सून हिला आत्ता जशी नाचवती आहे ना तशीच तिच्या बोटावर पुढे तिला नाचवणार आहे. दुसरीकडे मात्र आता त्या दोघींचं योगा वगैरे झाल्यावर त्या निवांत बसतात. तेव्हा आता त्यांच्यासाठी मीरा तिथे शेक बनवून आणते. तेव्हा ते शेक पिल्यावर मात्र आता देविका कौतुक करणार असते, पण मात्र आता तिची सासू लगेचच फेकून देते, कसला हा फेस प्यायला दिला आहे. आणि तेव्हा मात्र हे सगळं मीराच्या साडीवर सांडतं. आता मात्र देविकालाही खूपच आश्चर्य वाटतं आणि तिथे बसलेली तिची सासूसुद्धा काहीच बोलत नाही. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता सुमित्राला कळतं की ओवीची तब्येत खूप खराब आहे, त्यामुळे ती ताबडतोब हॉस्पिटलमध्ये येते आणि कशी आहे गं आपली ओवी, मला भेटायचं आहे तिला, असं ती म्हणते. तेवढ्यात जानकी म्हणते, हो आई या ना. तर तेवढ्यात आता ऋषिकेश म्हणतो, थांबा सुमित्रा रणदिवे, तुम्ही माझ्या मुलीला भेटू शकत नाही. आणि असं म्हटल्यावर आता सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा तो हात जोडून विनंती करतो की तुमच्यापासून वेगळं होण्याचा जेवढा त्रास मला झाला आहे तेवढा मला माझ्या मुलीला होऊ द्यायचा नाहीये, त्यामुळे तुम्ही आता येऊ शकता. इकडे मात्र रडतच आता सुमित्रा बाहेर पडते आणि तिला तिच्या चुकीची जाणीव झालेली असते. दुसरीकडे आता ऋषिकेश पण तिथून निघून जातो. इकडे मात्र जानकी मनाशी निर्णय घेते की आता या दोघांमधली दरी ही मीच दूर करणार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे सावनी मात्र एक युक्ती करते, ती फरशी पुसू लागते. तेवढ्यात मात्र तिथनं मिहीर येतो आणि मिहीरच्या हातामध्ये डॉक्युमेंट असतात. ओल्या फरशीमुळे त्याचा पाय सटकतो आणि त्याच्या हातातले मॅरेज सर्टिफिकेट मात्र आता अभिषेकचं त्या बादलीमध्ये जाऊन खराब होतं. त्यामुळे आता इथे सावनीचा प्लॅन हा सक्सेसफुल होतो. त्यानंतर ती मिहीरला काहीच बोलत नाही, तिथून निघून जाते आणि आता अभिषेकला भेटते. अभिषेकला मात्र ती खूप सुनावते, तू तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्स बंद कर, तू फक्त त्या कोमलवर फोकस कर आणि त्या मुक्ताची कशी जिरवायची आहे ना ते मी बघते, असं म्हणून ती आता त्या अभिषेकला खूपच सुनावते. इकडे मुक्ता कोमलला प्रेमाने समजावते की कधीही काही वाटलं ना की डायरेक्ट येऊन बोलायचं, अजिबात घाबरायचं नाही, नेहमीच मी तुझ्यासोबत आहे. आणि हे मात्र तिचं बोलणं आता तिथे बाजूला लपून सावनी ऐकतच असते.
ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुनला फार वाईट वाटतं की मी खाल्लं नाही म्हणून मिसेस सायलींनी पण खाल्लं नसेल म्हणून तो घरी जातो आणि आता तिच्याशी प्रेमाने बोलून आता दोघेही एकमेकांना पालकाचे पराठे हे स्वतःच्या हाताने भरवतात आणि इकडे सायलीसुद्धा त्याच्यावर जी रुसलेली असते ती मात्र आता तिचाही रुसवा दूर होतो. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की तेजस आता त्याच्या आईला सांगत होतो की आई, तुला तर माझा भूतकाळ माहिती आहे ना, तरीसुद्धा तुला असं वाटतं का मी त्यांच्यासाठी योग्य आहे म्हणून. इकडे मात्र त्या दोघांचं हे बोलणं मानसी ऐकते आणि मानसी मनाशी विचार करते, असा काय भूतकाळ आहे तेजसचा. दुसरीकडे मात्र तिला ऑफिसमध्ये यायला उशीर होतो, त्यामुळे आता ती सरांची माफी मागू लागते. तेव्हा मात्र तिला आता ते म्हणतात, जेवढा मी कामाच्या बाबतीत प्रोफेशनल आहे ना तेवढाच पर्सनली मी खूप इमोशनल आहे, त्यामुळे गेट आउट, मला असं चालणार नाही. आणि असं म्हणून तो तिला नोकरीवरनं काढून टाकतो. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता सकाळी सकाळी ब्रेकफास्ट मागतो अद्वैत, तेव्हा मात्र त्याच्या ब्रेकफास्टमध्ये कला ही काकडी आणि अंड देते आणि तेव्हा ते बघून तो तिला म्हणतो, हे काय मी तुला म्हटलं होतं ना आज मस्त स्पेशल कर काहीतरी. तेव्हा ती म्हणते, हो का, मला म्हटलं होतं का, आठवत नाही रे मला काय. तर तेव्हा तो लगेच आता संगीताला म्हणतो, काय हो तुम्ही हिला लहानपणी बदाम का खायला दिले नाही, काहीच हिच्या लक्षात कसं राहत नाही. आणि आता वैतागूनच तो रूमकडे निघून जातो. इकडे मात्र संगीता आता कलाला फटके देते आणि म्हणू लागते, काय गं त्या भल्या माणसाला असा त्रास देत असतीस. तेव्हा ती हसून म्हणते, थोडीशी गंमत अजून काय. आणि त्यांच्याबरोबर रजनीला सुद्धा हसू आवरत नाही. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे जय मात्र रायाला पकडतो आणि तेव्हा तो म्हणतो, तू कितीही प्रयत्न केले तरी काय, मी मंजिरीशी लग्न करणारच, पण आता जोपर्यंत तू जिवंत आहे तोपर्यंत तर तू काय आमचं लग्न होऊ देणार नाही. मग आता आज एक निर्णय घेऊच. त्यानंतर मात्र दोघेही आपापल्या डोक्याला पिस्तूल लावतात आणि मंजिरीसाठी काही पण असं म्हणतात. तेवढा तिथे मंजिरी आणि तिची आई मात्र धावतच येत असते आणि इकडे मात्र दोघांनीही मंजिरीसाठी आपला दोघांचाही जीव देण्याचं ठरवलेलं असतं. अबोली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र जज साहेबांना सांगत असते, तेव्हा मात्र लगेचच श्रेयस उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, आता तुमची ही स्टोरी बंद करा, तुमच्याकडे जर काही पुरावा असेल तर तो कोर्टात सादर करा, खरंच तुमच्याकडे सांगाडा असेल तर तो दाखवा. तेव्हा मात्र अबोली आता पेटीमधनं सांगाडा दाखवते आणि तेव्हा जज साहेबांना विनंती करते, हा आहे यांच्या आईचा सांगाडा आणि माझी अशी विनंती आहे की तुम्ही हा DNA टेस्टसाठी द्यावा आणि तशी तुम्ही परवानगी द्यावी अशी मी विनंती करते. आता हे ऐकून मात्र श्रेयसला आणि अंकुशला मात्र टेन्शन आलेलं असतं की आता जज साहेब काय निर्णय देणार आहे.
सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता मात्र इथे हॉस्पिटलमध्ये ईशान आलेला असतो आणि त्याने आता एक औषध शालिनीला दिलेलं असतं की हे घ्या आणि यामुळे कुठलाही पुरावा आता मागे राहणार नाही, एकदम जालिम आहे. तेव्हा मात्र आता शालिनी त्या औषधाचा उपयोग करणार असते. दुसरीकडे मात्र आता शालिनी तोच विचार करत असते. तेवढ्यात तिथे अधिराज डब्बा घेऊन येतो आणि नित्याला देतो की तो म्हणतो की आईनी तुमच्यासाठी जेवण दिलेलं आहे घरून, तिच्या सुनेसाठी आणि तिच्या नातवंडासाठी, पोटभर खाऊन घ्या. तेव्हा मात्र आता शालिनी त्या जेवणामध्ये ते औषध टाकते आणि तेव्हा मनाशी म्हणते म्हणजे आता हिच्या बाळासकट ही वर जाणार. आणि मात्र ती झोपून नित्याची मजा घेत असते. इकडे मात्र नित्या तिथे येते आणि स्वतःचं जेवण वाढून आता ती खाणारच असते.
मालिकांच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.